नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या काझड येथे भव्य दिव्य भैरवनाथ केसरी ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट्स आताच काढून झाले आहेत. एकूण छप्पन्न गट पडणार आहेत, त्याच्यामुळे गटाला काटाकीर लढती आपल्याला बघायला भेटणार आहेत. चला तर बघूया काही टॉप नोंदींचे गट. तर या मैदानामध्ये आपशिंगेकरांचा चित्र्या गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती किंवा गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसेल. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरती पहिली चिठ्ठी आहे, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती. तर जो कोणी सर्जाचा पैरेकरी असेल त्याची चिठ्ठी जर लवकर असेल तर सर्जा आपला त्या गटात पळताना दिसेल. त्याच्यानंतर पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेल नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक तीनवरती पहिली चिठ्ठी आहे, तर गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक दोनवरती दुसरी चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर शाकीरभाई यांच्या नावाने सुद्धा दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचवरती. त्या चिठ्ठीवरती निलेश दांचं सुद्धा नाव आहे, त्याच्यामुळे शाकीरभाईंचा राजा किंवा निलेशभाईंचा जलवा आपला या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कुमटेच्या लाडूच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनवरती, तर या गटात आपल्याला कुमटेचा लाडू पळताना दिसेल. त्याच्यानंतर कारुंडे एक्सप्रेस चिक्याच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक पन्नासमध्ये तास क्रमांक चारवरती. त्याच्यानंतर सुंदर बॉस नक्की कोणत्या गटात? पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक चारवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक सातवरती. निसर्ग गार्डन कात्रज या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे, त्याच्यामुळे या गटात सुंदर बॉस किंवा वजीर आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर साखरवाडीच्या बावऱ्याच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक चारवरती. त्याच्यानंतर घरचा साज शिकरा आणि बावऱ्या गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक तीनवरून हा घरचा सा घरचा साज आपला पळताना दिसेल. त्याच्यानंतर जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन बावीस अकरा गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये तास क्रमांक आठवरती चिठ्ठी निघाली आहे पिस्टनच्या नावाने. या गटात पिस्टन किंवा सोन्या बावीस अकरा आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शिवाळ्याबांच्या पाखरेच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक चारवरती. या गटात आपल्याला पाखऱ्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर घाणंदकरांचा बाब्या आणि दुर्गा गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक नऊवरती पहिली चिठ्ठी आहे, तर गट क्रमांक एकावन्नमध्ये तास क्रमांक पाचवरती दुसरी चिठ्ठी आहे. या गटात आपल्याला घाणंदकरांचा बाब्या किंवा दुर्गा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मानगरकरांचं वादळ नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक आठवरून चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला मानगरचं वादळ पळताना दिसेल. त्याच्यानंतर लोणंदकरांच्या भवऱ्याच्या नावाने देखील गट क्रमांक आठमध्ये चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर राहिला प्रश्न आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटात, तर मित्रांनो मोहिल मोहिलशेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी तर आहे, परंतु अशी आता अपडेट आली आहे की बकासुर या मैदानात कदाचित पळताना दिसणार नाही. तरीसुद्धा खात्रीशीर मित्रांनो सांगत नाही, मैदानात डायरेक्ट समजेल. परंतु गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक दोनवरती मोहिलशेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी आहे. तर बघूया बकासुर पळतोय की नाही. मला तर वाटतं पळणार नाही, परंतु तरीसुद्धा मैदानात उद्या समजेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.